हे जेवणाचं ताट एक फार डेंजर प्रकार झाला असं मला वाटतं डॉक्टर.
भर दिला पाहिजे. हां. हां, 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 हां.
म्हणजे मी तुम्हाला सांगतो, हा माझा अनुभव आहे.
हां. ओके.
मी जेव्हा Instagramवर जातो किंवा इंटरनेटवर जातो ना, त्यातले 100 पैकी 60 जे रील असतात ते जेवणावरच असतात.
हो, हो. हां, हां. हां. हो, हो. जेवणा <laughs> डायट हो, म्हणजे घेऊ नका.
कोण म्हणते तूप घ्या, कोण म्हणते कॉफी प्या, कोण म्हणते चहा प्या, कोण म्हणते भात खा, कोण म्हणते मिलेट्स खा.
हां, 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 हां. Right, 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 right.
हे इतकं जंजाल आहे सगळं की कळत नाही आपण करतो ते बरोबर आहे की नाही.
हां, हां. हां, हां, हां. हां. नाही, 100% हां, हां.
तुम्ही एक बेसिक लाईन काय सांगाल लोकांना?
एकदम सोप्या भाषेत मी कायम हे सांगतो, की तुमच्या आई-बाबांनी किंवा आईनी जे तुम्हाला खायला दिलेलं आहे अन्न ना, ते सगळ्यात आपल्यासाठी उत्कृष्ट. कारण कसं असतं, की म्हणजे आता आपल्या सोप्या भाषेत बोलायचं तर वरण-भात हा आपल्यासाठी एकदम सिंपल आहे. तर तुम्हाला जर का उद्या जाऊन कोण म्हणतंय, की बाबा वरण-भात खाल्ल्यामुळं तुला हे झालं, तर मी तर कधीच ॲक्सेप्ट नाही करणार. कारण कसं आहे, की तुमचे जे पोटात जे गट बॅक्टेरिया, तुम्ही जेव्हा पहिलं अन्न घेता आणि ते तुम्ही वरचेवर खात असता, तर ते अन्न पचवणारे जे बॅक्टेरियाज आहेत, त्याला गुड गट बॅक्टेरिया, गट बॅक्टेरिया, ते तुमच्या शरीरात डेव्हलप झालेले असतात.
करेक्ट. बरं.
तुम्हाला कधीच तुमची जीवनशैलीमधला तो पदार्थ चेंज करायची गरज नसती. It's all about portion.
हो, प्रमाण.
म्हणजे माझं कसं आहे, की जोपर्यंत तुमची ग्रोथ होते, मी लहानाचा जेव्हा मोठा होत असतोय त्यावेळी माझी उभी वाढ होते, लक्षात घ्या.
बरोबर.
आता एक सिंपल लॉजिक आम्ही ह्याच्यामध्ये सांगतो, की आम्ही डायबिटीज झाल्यानंतर त्याला म्हणतो, बाबा काही कालावधीसाठी तुला दूध आणि दुग्धजन्य पदार्थ हे तुला अवॉइड करायचे आहेत.
हं.
मग त्यावेळेला त्याचा प्रश्न येतो की बाबा दूध आणि दुग्धजन्य पदार्थ अवॉइड करायचे म्हणजे माझं जीवन संपलं आता. आम्हाला तर आमच्या पुरखों से बताया की दूध पिलं पाहिजे, तूप खाल्लं पाहिजे. मग त्याला आम्हाला समजावून सांगायला लागतं की बाबा तुझ्या ग्रोथसाठी मिल्क हे पहिली गोष्ट ग्रोथसाठी आहे.
हं.
म्हणजे ते आई-वडिलांचं असेल किंवा प्राण्याचं असेल कुठल्याही ह्याच्यामध्ये, कारण त्यात ग्रोथ हार्मोन असतो.
हं. हं.
जोपर्यंत तुझी बिल्डिंग उभी राहते, बघा मी काय सांगतोय, तोपर्यंत तुम्हाला कन्स्ट्रक्शन करायला लागणार.
हं. हां.
आता पूर्ण बिल्डिंग उभी राहिली, सगळं झालं, तर त्यानंतर तुम्हाला ते बिल्डर किंवा तो काय म्हणतो का की आता तुम्हाला मी 50 लाख 60 लाख दिले, आता दरवर्षी मेंटेनन्सला तुम्ही 50-60 लाख द्यावे लागतात का तुम्हाला?
हं.
5,000, 10,000, 3,000 व्हॉटेवर जे काय असतात ते तुम्हाला 10% मोजायला लागतात.
करेक्ट.
तर तुमची बिल्डिंग आता उभी राहिली आणि बिल्डिंग उभी राहिल्यावरती सुद्धा शरीराचे ग्रोथ होणारे घटक तुम्ही पोटात टाकत राहिलात तर मग तुमची ती आडवी ग्रोथ व्हायला लागते.
करेक्ट. हं. हं.
त्यावेळेला ती पुष्ट करण्यासाठी गरजेची आहे. आता तुम्हाला पुष्टतेची गरज नाही आहे, तुम्ही आता मेंटेनन्स ह्याच्यामध्ये आहात.
हं. हो, बरं.
एजिंग ही जी प्रक्रिया आहे ना, ती आपली जन्मापासून सुरू आहे. सो जसं जसं माझं एजिंग होतंय त्या अनुरूप माझ्या आहारामध्ये मला बदल करणं गरजेचं आहे.
बरोबर.
असं मोजून नाही आपण करू शकत की हे कार्बोहायड्रेट, हे प्रोटीन, हे फॅट, असं शरीर मॅथमॅटिक्सवर नाही चालत.
असं नाही होऊ शकत.
शरीराला तुम्ही तुमच्या गरजेनुसार, म्हणजे आपल्याला एक सिम्पल प्रिन्सिपल पूर्वजांनी सांगितलेलं आहे की कायम बाबा कडकडून भूक लागल्यावर जेवा, हा पहिला पार्ट. दुसरी गोष्ट, भुकेपेक्षा तुम्ही 2 घास कमी खावा आणि जे झोप म्हणजे तुमची विश्रांती आणि जेवण ह्याच्यामध्ये 2 तासाचं अंतर ठेवा.
कमी खा.
मला वाटत नाही की हे 3 प्रिन्सिपल फॉलो करायला आपल्याला कुठल्या डॉक्टरांकडे जायला पाहिजे किंवा कुठलं रील फॉलो करायला पाहिजे. It's a natural thing. कुठल्याही मशीनवरती, कुठल्या ह्याच्यावरती तुम्ही जर का एक्स्ट्रा प्रेशर टाकलं तर त्याची झीज जास्त होणार, त्याचा हे जास्त निघणार आणि तुम्हाला मेंटेनन्स जास्त येणार.
हं.
सिम्पल गोष्ट आहे. सो आपलं शरीरसुद्धा हे मशीनसारखंच आहे.
बरं.
मशीन आपल्या शरीराची 2 कामं असतात सर, की एक काम आहे शरीराला एनर्जी देणं, बघा मी काय म्हणतोय, आणि दुसरं काम आहे शरीरामध्ये जे काही टॉक्सिन्स तयार होत आहेत, जो काही गार्बेज तयार होतोय त्याला बाहेर काढणं. आज आपला प्रॉब्लेम काय झालाय की आपण शरीराला हील व्हायला वेळच देत नाही. म्हणजे काय, जेव्हा आपला जन्म झाला तर त्यावेळेला परमेश्वराने आपल्या सगळ्यांच्यामध्ये एक वैद्य किंवा एक डॉक्टर देऊन पाठवलेला आहे. त्याला माहीत होतं हा मनुष्य प्राणी पुढे गेल्यावर काहीतरी गडबड करणार, ह्याला इन्फेक्शन होणार, असं होणार, तसं होणार.
बरं.
तर आपल्या प्रत्येकाच्या शरीरामध्ये एक वैद्य असतो की जो वैद्य किंवा एक डॉक्टर आपल्याला हिलिंगसाठी मदत करत असतो.
बरं.
तर त्याला जर का मी वेळ दिला हिलिंगसाठी तर तो मला मदत करणार आहे.
बरं.
मी त्याला वेळच नाही दिला, बघा मी काय सांगतोय, तर मी फक्त खातच राहतोय. मी म्हणजे त्याला 2 काम आहेत, एक खाल्लेल्या अन्नाचं पचन करायचं आहे, ऊर्जा तयार करायची आहे, आणि राहिलेल्या वेळामध्ये शरीरात कुठं घाण असेल, जसं सिंपल गोष्ट आहे की आपण आपल्या घरात घर आवरायला कधी काढतो, सिंपल गोष्ट कधी काढतो, पसरल्यावर आणि सुट्टीच्या दिवशी.
पसरल्यावर सगळं. काही हां, सुट्टीच्या दिवशी. हो.
म्हणजे तुम्हाला मी म्हटलं हां वेळ, तुम्ही वेळ काढता आणि ज्या दिवशी वेळ असेल त्यावेळी तुम्हाला मी म्हटलं की तुम्ही सुट्टीच नाही मिळणार, तर साधं तुमचं डेस्क पण तुम्ही साफ नाही करू शकणार.
वेळ असेल तेव्हा. हां. बरोबर. हो.
सो माझ्या शरीरामध्ये जेव्हा मी कुठलंही एनर्जी तयार करतोय तर त्याच्यात जी घाण तयार होत चाललेली आहे वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं, तर ती बाहेर काढण्यासाठी शरीरातला जो हिलर बसलाय त्याला आपण वेळ देणं गरजेचं आहे. अनफॉर्च्युनेटली आजच्या काळात काय होतंय, मी कुठल्याही मेडिसिनच्या द्वारे ती घाण बाहेर काढायचा प्रयत्न करतो. मी जेव्हा त्याला मेडिसिन देतोय तर त्या वैद्याला मी दोन्ही हात दोन्ही पाय बांधले, दोन्ही हात बांधले आणि मी वाट बघायला लागलोय की मला काहीतरी मिरॅकल होईल.
हं.
कुठलाही एक्सटर्नल सपोर्ट हा माझ्या शरीरात बसलेल्या डॉक्टरला किंवा नेचरला मदत करणारा पाहिजे, त्याला अवरोध करणारा किंवा त्याला विरोध करणारा नाही पाहिजे.